नमस्कार. फायनली आपण पाहतोय भूमीने रागिणीचा डाव रागिणीवरच उलटवलेला असतो आणि याचा थांगपत्ता रागिणीलाही नसतो. रागिणीला असं वाटत असतं की बहुतेक आपणच बाजी मारली आहे, पण शेवटी भूमीने रागिणीला असा काही दणका दिलेला असतो की त्यानंतर रागिणीला जणू असंच वाटलं असेल की आपण तर आता कायमस्वरूपी संपलो आहोत. आणि अशातच आता नेमकं काय घडलंय तर जाणून घेऊया. इकडे भूमीला फायनली आता आकाशने सोडवलेलं असतं आणि त्या ठिकाणी रागिणीला समोर भूमी पाहून आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. रागिणी म्हणत असते, भूमी तू चक्क सुखरूप घरी आलीस? त्यावर भूमी म्हणत असते, का, काय झालं आत्या, मला सुखरूप घरी आलेलं पाहून तुम्हाला पचत नाहीये का? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी असं का बोलतेस तू? अगं पण तुला कोणीतरी किडनॅप केलं होतं ना? त्यावर आता रागिणीला थेट भूमी म्हणत असते, आत्या कोणीतरी नाही तर तुम्हीच केलं होतं ना? असं भूमीने हळूच रागिणीच्या कानात म्हणताच रागिणी लगेचच आता बोलू लागते, काय पण काय बोलतेस भूमी? त्यावर लगेचच आपण पाहतोय तेवढ्यात एक व्यक्ती महाजनांच्या दारापाशी आलेला असतो. त्याने काहीतरी हातामध्ये आणलेलं असतं आणि लगेचच तो म्हणत असतो, मिस्टर आकाश महाजन. हे वाक्य ऐकल्यावर भूमी वळते आणि म्हणत असते, बोला. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुमच्या या पत्त्यावर एक कुरिअर आला आहे. ते कुरिअर भूमी हातात घेते तर त्यात अभिजित याचे इन्शुरन्सचे पैसे मिळालेले असतात आणि ते पैसे रागिणी पटवर्धन हिला देण्यात यावे असं लिहिलेलं असतं. अशातच आता भूमी म्हणत असते, आत्या पाहताय ना, अभिजितने जाता जाताही अगदी तुमच्या मनासारखं केलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला थेट रागिणी म्हणत असते, अगं भूमी काय बोलतेस काय तू? बोलताना जरा विचार तरी कर. माझा मुलगा गेलाय, त्याचं दुःख मला अगदी डोंगरासारखं आहे. त्याच्या गेल्यानंतरच्या पैशाला काय चाटू मी? त्यावर आता भूमी म्हणत असते, हो आत्या, हे पण अगदी बरोबर आहे. तुम्ही हे पैसे मला वाटतं वापरणारच नाही. त्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण हे पैसे ना कुठल्या तरी अनाथ आश्रमाला दान देऊया. निदान अभिजितच्या हृदयाला एक थंडक तरी मिळेल की माझे पैसे योग्य जागी वापरले गेले. अशातच आता भूमीला थेट रागिणी म्हणत असते, हे बघ भूमी, तू जे काही बोलतेस ना ते एकदमच चुकीचं आहे असं नाही म्हणणार मी, पण कसं आहे ना, शेवटी माझा मुलगा आज जर माझ्याजवळ असता तर खरंच मला खूप बरं वाटलं असतं. मला अजूनही वाटतं की माझ्या मुलाने माझ्याजवळ असावं.
त्यावर मात्र आता थेट भुई म्हणत असते, आत्या तुम्हाला एक म्हण माहिती आहे का? वास्तू आहे ना वास्तू, ती नेहमी तथास्तू म्हणत असते. आणि आता जे तुम्ही काही बोललात की तुम्हाला अभिजित इथे असल्यासारखा भास होतोय, अभिजित तुमच्या जवळ येतोय असं तुम्हाला वाटतंय, तर ते होताना तुम्हाला दिसणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला रागिणी म्हणत असते म्हणजे? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, या या अभिजित भाऊजी या. आणि अशातच आता थेट अभिजितने आई अशी हाक मारलेली असते. अचानक अभिजितचा आवाज आल्यामुळे रागिणी हादरते आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, हे काय चाललंय सगळं? भूमी जे काही बोलते ते जर खरं ठरलं तर? आणि अशातच आता थेट अजूनही अभिजितचा फक्त आवाज येत असतो. रागिणी गांगरलेली असते. नक्की ही भूमी काय डाव खेळते देव जाणे. आणि अशातच आता भूमी रागिणीला म्हणत असते, काय झालं आत्या, डोक्यात खूप नाना प्रकारचे विचार येत आहेत की काय, की अभिजितचा आवाज नेमका कुठून आणि कसा किंवा कोण काढतंय? त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ भूमी, माझ्या गेलेल्या मुलाचं असं तू मजाक उडवू नकोस, तुला पाप लागेल. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या अहो कोण मजाक उडवतंय, अहो खरं तर आहे, बघा बघा तुमचा स्वतःचा मुलगा अभिजित येतोय. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी म्हणत असते, गप्पा बस भूमी, जे शक्य नाहीये ना ते उगाचच करण्याचा प्रयत्न करू नको. आणि अशातच आता रागिणीच्या हाताला धरून भूमीने जरा पुढे आणलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, बघा आत्या बघा, मी म्हटलं होतं ना वास्तू तथास्तू म्हणते. आणि तेवढ्यात अभिजितने आई अशी हाक मारत रागिणीसमोर एंट्री केलेली असते. अचानकपणे आवाजसुद्धा आणि समोर अभिजितसुद्धा, हे सगळं पाहून रागिणी घाबरते आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, हे कसं शक्य आहे? मी अभिजितला माझ्या स्वतःच्या हाताने ठार मारलंय, तरीसुद्धा अभिजित माझ्यासमोर जिवंत कसा काय असू शकतो? बाप रे बाप, हे खूप मोठं षडयंत्र आहे, तेही माझ्या विरोधात. आणि अशातच आता रागिणीला हाताला धरून भुई म्हणत असते, आत्या आहात ना, म्हणजे शुद्धीवर आहात ना? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी भूमी मला काही कळत नाहीये. त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, काय ना आत्या, ॲक्च्युली तुम्हाला सध्या काही कळणार नाही, कारण तुम्हाला असंच वाटत होतं आत्तापर्यंत की तुमचा अभिजित या जगात नाही आहे, कारण त्याला तुम्ही तुमच्या हाताने मारलं होतं. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी काय पण बोलू नको. आणि अशातच आता थेट भूमी म्हणत असते, आत्या हे फक्त मला माहिती आहे, बाकी कोणाला माहिती नाही आहे. पण एक सांगू का तुम्हाला, तुमचा अभिजित तुमच्यासमोर जिवंत आहे आणि हे तुमच्यासाठी खूपच मोठं हादरवणारं टेन्शन आहे.
पण तुम्हाला गंमत सांगू का, हे सगळं कसं मॅनेज झालंय ना हे तुम्हाला या जन्मात तर कळणारच नाही. आणि अशातच आता अभिजित पुढे येतो आणि म्हणत असतो, आई कशी आहेस तू? त्यावर आता रागिणीला नाटकं करावी लागतात आणि ती बोलत असते, अभिजित अभिजित बाळा कुठे होतास तू, कसा आहेस तू, इतके दिवस मी कशी राहिली तुझ्याशिवाय काय सांगू तुला, मला सोडून कुठे गेला होतास तू? त्यावर आता अभिजित म्हणत असतो, आई काय सांगू तुला, मी मी एका ठिकाणी पडलो होतो, तिथून काही दिवस मी बेशुद्ध होतो. मग काही जंगलातील लोकांनी मला जंगल्या पद्धतीने उपचार करून माझ्यावर ट्रीटमेंट केली आणि शेवटी मला शुद्ध आल्यावर मला कळलं की मी अभिजित आहे आणि मग मी तुझ्या भेटीसाठी इथे आलो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, खरंच त्या लोकांचे आभार मानले पाहिजेत ज्यांनी तुझ्यावर ट्रीटमेंट केली, तुझा जीव वाचवला. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या कोणाकोणाचे आभार मानणार आहात तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का, अभिजित जर परत आलाय ना तर तो एकाच कारणासाठी, तुमचा कायमस्वरूपी या जगातील वावर नेस्तनाबूत करण्यासाठी. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट भूमीला रागिणी म्हणत असते, काय पण काय बोलतेस तू, मला अशी घाबरवू नकोस तू, मला धडकी भरवू नकोस तू. त्यावर रागिणीला थेट भूमी म्हणत असते, नाही ग नाही, तुला कशाला धडकी भरवू मी रागिणी, आता तर तू संपलीस समज, कारण मला मला जीवे मारण्यासाठी माझ्या किडनॅपिंगचा प्लॅन केलास काय तू? तुला काय वाटलं मला किडनॅप केलं तर आकाश हा कमजोर ठरेल का? पण आकाशच एकदम फायर फायटर आहे, त्याने मला शेवटी त्या किडनॅपरच्या तावडीतून सोडवलं आणि तुला हादरवण्यासाठी अभिजितला सुद्धा परत आणलं. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, Bhumi I am so sorry, पण खरंच या वेळेला मी काही करू शकत नाही, पण वेळ माझीही येईल आणि त्यावेळेला माझ्या हातात तुझा गळा असेल. त्यावर आता रागिणीला भूमी म्हणत असते, आत्या जे शक्य नाही आहे ना ते बोलूच नका तुम्ही, तुम्हाला हे जमणारच नाही, कारण असं काही करण्यासाठी मी तुम्हाला संधीच देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.